आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या निमित्ताने शाळा आणि महाविद्यालयांच्या अनुषंगाने महत्त्वाच्या पत्राच्या संदर्भातला आहे. हे पत्र आहे शिक्षण आयुक्तालय कार्यालयाचं 20 जून 2024. हे पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक योजना आणि माननीय शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई यांना पाठवलेलं आहे. पत्रामध्ये शाळांच्या संदर्भात कोणत्या सूचना देण्यात आलेल्या आहे ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आजच्या पत्राचा विषय आहे माय भारत पोर्टलवर शाळा अथवा महाविद्यालयांची नोंदणी व आंतरराष्ट्रीय योग दिवस रोजीच्या अर्थात 21/6/2024 रोजीच्या उपक्रमात सहभागी होण्याबाबत. आणि या अनुषंगाने शासनाचं पत्र शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं दिनांक 18/6/2024 हे संदर्भांकित पत्र आहे. आता या 20 जून 2024च्या पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. संदर्भीय पत्र व सहपत्राचे अवलोकन व्हावे. विषयांकित प्रकरणी माननीय सचिव शालेय शिक्षण व साक्षरता विभाग भारत सरकार यांनी राज्यातील शाळा महाविद्यालयांना युवक तरुणांमधील क्षमता कौशल्य विकसनाच्या दृष्टीने विकसित करण्यात आलेल्या माय भारत पोर्टलवर नोंदणी करण्याबाबत विस्तृत सूचना दिल्या आहेत. तसेच आंतरराष्ट्रीय योग दिवस दिनांक 21/6/2024च्या निमित्ताने विविध उपक्रमांमध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग नोंदवून घेतलेल्या उपक्रमांची नोंदणी व माहिती माय भारत पोर्टलवर भरण्याच्या सूचना दिल्या आहेत. माननीय सचिव शालेय शिक्षण व साक्षरता विभाग भारत सरकार यांच्या निर्देशाप्रमाणे आपल्या अधीनस्थ सर्व शाळा महाविद्यालयांना माय भारत पोर्टलवर नोंदणी करून आंतरराष्ट्रीय योग दिवस निमित्त आयोजित कार्यक्रमात जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा सहभाग नोंद होईल या दृष्टीने आवश्यक कार्यवाही करून आपल्या स्तरावरून करण्यात यावी. कार्यक्रमाची यशस्वीता होईल याकडे विशेष लक्ष द्यावे असं माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे आणि सदर पत्र माहितीस्तव सविनय सादर सुद्धा केलेलं आहे.
या अनुषंगाने दुसरंही पत्र आपल्याला या ठिकाणी दिसत आहे, जे माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना पाठविण्यात आलेलं आहे. या पत्रात काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. महोदय, उपरोक्त विषयांकित प्रकरणी माननीय सचिव शालेय शिक्षण व साक्षरता विभाग भारत सरकार यांचे दिनांक 12/6/2024 रोजीचे पत्र व त्यासोबतची सहपत्रे या पत्रासोबत जोडून पाठविण्यात येत आहे. सदर पत्रात दिलेल्या सूचनेनुसार आपल्या स्तरावरून तात्काळ आवश्यक ती कार्यवाही करावी व केलेल्या कार्यवाहीबाबत शासनास अवगत करावे ही विनंती असं माननीय उपसचिव महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून माननीय आयुक्त शिक्षण यांना कळविलेलं आहे. आणि याच पत्राचा संदर्भ घेऊन माननीय आयुक्त शिक्षण यांनी माननीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी आणि शिक्षण निरीक्षक यांना पाठविलेलं हे 20 जून 2024 अत्यंत महत्त्वाचं असं हे पत्र आहे. आंतरराष्ट्रीय योग दिवस शाळांमध्ये आणि समाजामध्ये मोठ्या आनंदात संपन्न होईल अशी अपेक्षा आपण या निमित्तानं करूया. आपण हा संपूर्ण व्हिडिओ जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.